मित्रांनो, आजचा प्रश्न हा आहे, तुम्हाला काय वाटतं, तुमचं बदलणं तुमच्या स्वप्नांसाठी किती गरजेचं आहे आणि तुम्ही स्वतःला बदलण्याचा निकष काय ठेवता? एकदा स्वतःच्या आत डोकावून बघा, तुम्ही स्वतःमध्ये बदल घडवून आणण्याची जोखीम पत्करू शकता का? जगाला बदलण्याची सुरुवात स्वतःपासून करायची हिंमत तुमच्यात आहे का? मला तुम्हाला एक गोष्ट स्पष्ट सांगायची आहे. स्वतःला इतकं बदलून टाका, इतकं की तुम्हाला पाहिल्यानंतर समोरच्या व्यक्तीच्या मनात एकदा तरी हा विचार आला पाहिजे की काय हा तोच माणूस आहे का ज्याला मी काही वर्षापूर्वी भेटलो होतो? तेव्हा हा काहीच नव्हता. आज हा खरंच इतकं मोठा झाला आहे. याने खरंच स्वतःला इतकं बदलून टाकलं आहे. आज खरंच याची किंमत, याची अवकात इतकी जास्त आहे. हे प्रश्न जेव्हा त्याच्या मनात येतील तेव्हा समजा तुम्ही यशस्वी झालात. तुम्ही स्वतःसाठी स्वतःला इतकं बदलून दाखवलं पाहिजे की तुमच्या यशाकडे पाहून पाहणाऱ्याचे डोळे विस्फारले पाहिजेत, ते थक्क झाले पाहिजेत, त्यांच्या तोंडातून एकच शब्द निघाला पाहिजे, काय खरंच हा तोच माणूस आहे? मित्रांनो, तुम्हाला फक्त एवढंच बदलायचं आहे. जर तुम्हाला कोणाच्या मनात इतके प्रश्न येत असतील तर याचा अर्थ तुम्ही त्या शिखरावर आहात जिथे पोहोचण्याचा विचार तुम्ही केला होता. तुम्ही जिथे पोहोचला आहात, जिथे पोहोचण्याचा निर्धार तुम्ही केला होता. तुम्ही स्वतःशी वचन केलं होतं की मी हे करून दाखवेन, मी हे मिळवून दाखवेन. आणि त्या वचनासाठी ज्यांना तुम्ही कधीही यशस्वी झालेलं पाहायचं नव्हतं, तुम्ही प्रत्येक गोष्टीतून, प्रत्येक व्यक्तीपासून, प्रत्येक परिस्थितीतून दूर राहिला जी तुम्हाला मागे खेचत होती, जी तुमचा वेळ वाया घालवत होती, जी तुमचं कौशल्य संपवत होती. म्हणून आज तुम्ही या ठिकाणी उभे आहात. जर तुम्ही त्यावेळी स्वतःसाठी, तुमच्या स्वप्नासाठी स्वतःला बदललं नसतं, लोकांच्या बोलण्यात अडकून राहिला असता, त्यांनी केलेल्या टीका ऐकत स्वतःला कमी समजत राहिला असता, तर तुम्ही कधीही एक यशस्वी माणूस बनू शकला नसता. म्हणूनच मित्रांनो, बदल खूप गरजेचा आहे. स्वतःसाठी बदलणं, स्वतःच्या स्वप्नासाठी स्वतःला बदलून टाकणं हीच यशाकडे जाण्याची पहिली पायरी आहे. आयुष्यात प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपण काहीतरी असं करून दाखवावं की ज्यामुळे जग आपल्याकडे पाहून थक्क होईल. प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की त्याने आपल्या जीवनात यशस्वी व्हावं, लोकांच्या नजरेत उंच उठावं आणि एक आदर्श बनावं. पण यासाठी फक्त स्वप्न पाहणं पुरेसं नाही. तुम्हाला स्वतःला त्या शिखरावर नेण्यासाठी बदलावं लागेल, खूप मेहनत करावी लागेल आणि तुमच्या आतमध्ये यश मिळवण्याची ती जिद्द, तो आत्मविश्वास निर्माण करावा लागेल. शेवटपर्यंत लढावं लागेल आणि जिंकावं लागेल. तेव्हा कुठे हे जग तुमचं कौतुक करेल. ज्या जगात तुम्ही लोकांकडून मदतीची अपेक्षा करताय, कोणीतरी आपल्यासाठी चांगलं करेल अशी आशा बाळगताय, तिथे तुम्ही स्वतः स्वतःच नुकसान करत आहात. स्वतःच्याच हातात कुऱ्हाड घेऊन स्वतःच्या पायावर वार करत आहात. कारण या जगात कोणीही तुमचं चांगलं करणारा नाही. तुमचं भलं करणारे फक्त तुम्ही स्वतः आहात. आणि तुम्हाला हे माहीत असायला हवं की तुमच्या करिअरसाठी कोणी हानिकारक आहे, कोण तुमचा वेळ वाया घालवत आहे, तुम्हाला कोणाची किती गरज आहे आणि कोणाची साथ किती हवी आहे. जोपर्यंत तुम्ही या गोष्टीबाबत गंभीर होत नाही तोपर्यंत तुम्ही कधीही पुढे जाऊ शकणार नाही. आणि ज्या क्षणी तुम्ही स्वतःसाठी विचार करायला सुरुवात कराल की तुमच्यासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य, तेव्हा तुम्ही तुमचं एक नवीन जग निर्माण करा. कारण विचार करणाऱ्याचं जग हे जगातल्या लोकांच्या विचारापेक्षा खूप वेगळं असतं. त्यामुळे खूप उशीर होण्यापूर्वीच कृती करा. तुमचा वेळ हातातून निसटून जाण्यापूर्वी स्वतःला इतकं बदलून टाका की तुमचा हा वेळ, तुमची ही ऊर्जा सर्वात आधी तुमच्या भविष्याच्या कामात तयारी करा. लोकांच्या बोलण्यात अडकून तुमचा वेळ वाया घालवू नका. जर तुम्हाला काहीतरी वेगळं करायचं आहे, काहीतरी मोठं करायचं आहे, तर समूहामध्ये राहणं आणि समूहाकडून अपेक्षा ठेवणं सोडून द्या. कारण तो समूह कशा कामाचा जो तुमचा आत्मविश्वास हिरावून घेतो. गर्दी किती असली तरी तुम्हाला तुमचा रस्ता माहीत असायला हवा की जायचं कुठं आहे. कारण तुम्ही वन मॅन आर्मी आहात. तुमचा साथ द्यायला कोणी येणार नाही. तुमचा हात पकडून तुम्हाला कोणी रस्ता दाखवणार नाही. जे काही करायचं आहे ते तुमच्या स्वतःच्या हिमतीवर करायचं आहे. जर तुम्ही एकट्याने सुरुवात करू शकता तर ते काम पूर्ण सुद्धा एकट्याने करू शकता. फक्त स्वतःवर इतका विश्वास ठेवा की हो, मी हे करू शकतो. तुमची ऊर्जा, तुमची प्रेरणा कधी कमी होऊ देऊ नका. जिथं तुम्हाला वाटते की ही गोष्ट तुमच्यासाठी योग्य नाहीये किंवा कोणाची साथ तुमच्यासाठी योग्य नाहीये, तर त्या गोष्टीला त्या क्षणी सोडून द्या. इतिहास लिहिण्यासाठी फक्त लेखणीची गरज असते. माझ्या दोस्तांना त्यासाठी धैर्याची गरज असते आणि ते धैर्य तुमच्यात इतकं असायला हवं की जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत थांबायचं नाही. जेव्हा तुम्ही स्वतःला बदला तेव्हा तुमचं जग आपोआप बदलू लागेल. तुमचे विचार बदला. जसा तुम्ही विचार करता तसे तुम्ही बनत जाता. तुमची लक्ष स्पष्ट ठेवा. तुम्हाला नक्की काय हवं आहे, स्वतःमध्ये काय बदल पाहायचा आहे, स्वतःला कोणत्या स्थानावर पाहायचं आहे आणि मग स्वतःला त्या स्थानावर पाहायला सुरुवात करा. तिथपर्यंत पोहोचण्यासाठी नियोजन करा, मेहनत करायला सुरुवात करा, स्वतःला बदलायला सुरुवात करा. तुमच्या मनात हे एकदम स्पष्ट असायला हवं तुम्ही कुठे उभे आहात आणि तुम्हाला कुठे जायचं आहे. कारण कमीत कमी तुमच्या कल्पनेत तरी तुमचं स्थान स्पष्ट असायला हवं की हो, मला एका वर्षाने किंवा 2 वर्षाने स्वतःला तिथे पाहायचं आहे, मला तिथे पोहोचायचं आहे. कारण तुम्ही इतके स्पष्ट राहिलात तरच तुम्ही त्या लक्ष्यासाठी अचूकपणे मेहनत करू शकाल. आणि कोणत्याही नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी, त्यावर मेहनत घेण्यासाठी जो बदल गरजेचा आहे तो करणं सोपं नाही. त्यासाठी खूप संयम, समर्पण आणि खूप आत्मविश्लेषण, सेल्फ अनालिसिस गरजेचं आहे. पण जसा जसा तुम्ही स्वतःचा अभ्यास करत राहा तसं तसं तुम्हाला कळत राहील की कोणत्या क्षेत्रात तुम्हाला सुधारणा करण्याची गरज आहे, कोणत्या गोष्टीपासून तुम्हाला दूर राहायचं आहे आणि कुठे अधिक मेहनत करण्याची गरज आहे. स्वतःमध्ये बदलाची सुरुवात करा. चुका करून त्यातून शिकत तुम्हाला नेहमी पुढे जात राहायचं आहे. स्वतःला बदलणं हे काय एका दिवसाचं काम नाही, ही एक लांब लचक प्रक्रिया आहे ज्यासाठी वेळ, संयम आणि ऊर्जेची गरज असते. पण जेव्हा तुम्ही तुमच्या ऊर्जेचा योग्य दिशेने उपयोग कराल आणि स्वतःचे ध्येय पूर्ण करण्यासाठी त्याचा वापर कराल, तुमच्या आंतरिक शक्तींना ओळखायला सुरुवात कराल, तेव्हा तुम्हाला कळेल की तुम्ही काय करू शकता आणि तुम्ही जेवढी मेहनत केली आहे त्यापेक्षा जास्त मेहनत तुम्ही करू शकता आणि तुम्हाला आत लागलेली ही बदलाची आवाज तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचेल. स्वतःला बदला, कारण जोपर्यंत तुम्ही स्वतःला बदलत नाही तोपर्यंत जग तुमचा फायदा घेत राहील. बदलाशिवाय कोणतीही नवीनता नाही, कोणतीही सर्जनशीलता नाही आणि सुधारणेसाठी कोणतीही प्रेरणा नाही. बदल संधी घेऊन येतो. जेव्हा तुम्ही स्वतःला बदलायला सुरुवात करा तेव्हा तुम्हाला चांगल्या संधी मिळायला सुरुवात होते. तुमच्यासाठी नवे रस्ते उघडते. आणि जर तुम्ही बदलाची प्रक्रिया सुरू केली नाही तर योग्य वेळ निघून गेल्यानंतर तुम्हाला कळेल की बदलाची किल्ली तुमच्या हातात होती, पण काही योग्य वेळी तिचा वापर केला नाही. आणि तेव्हा तुम्ही विचार कराल, पश्चाताप कराल की त्यावेळी मी त्या गोष्टींना सोडलं असतं किंवा त्या गोष्टीपासून दूर राहिलो असतो तर आज मी कुठेतरी वेगळ्या ठिकाणी असतो. जिंकायचं असेल तर वेगळा विचार करावा लागेल, वेगळं करावं लागेल.
हे जग हुशार लोकांचं आहे, मूर्ख लोकांचं नाही. त्यामुळे नंतर पश्चाताप करण्याची वेळ येऊ नये यासाठी तुम्हाला आजच त्या सर्व गोष्टी बदलायच्या आहेत ज्यामुळे तुमचं नुकसान होत आहे. जर तुमचा एक क्षण सुद्धा कोणामुळे वाया जात असेल तर त्या कारणापासून आज आणि आत्ताच दूर व्हा. आणि हे सर्व तुम्हाला फक्त स्वतःसाठी करायचं आहे. तुम्ही कोणासाठी बदलत नाही आहात, कारण जोपर्यंत तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या परिस्थितीला, निरुपयोगी गोष्टींना बदलत नाही तोपर्यंत तुमची प्रगती शक्य नाही. स्वतःसाठी तुम्ही जितके कठोर राहाल, शिस्तबद्ध राहाल, तितकेच पुढे जात राहाल. जो बदलायला घाबरतो तो कधी पुढे जाऊ शकत नाही. जो बदलायला घाबरतोय म्हणून तो धोका पत्करत नाही आणि जो धोका पत्करत नाही त्याला पुढे जायचं नाही. तुम्हाला स्वतःवर इतका विश्वास ठेवायचा आहे, स्वतःला इतकी साथ द्यायची आहे, स्वतःला हे सांगायचं आहे की मला माहित नाही मी कसा जिंकेन, पण एक गोष्ट नक्की आहे, मी हरणार नाही आणि मध्येच थांबणार नाही. आणि तुम्ही तर तुमचं ध्येय खूप मोठं ठरवलं आहे. त्यामुळे त्यासाठी तुम्हाला नव्या पद्धतीने विचार करावा लागेल, नवे रस्ते तयार करावे लागतील, एका वेगळ्या प्रकारचं जीवन जगावं लागेल, हुशारीने मेहनत करावी लागेल, लोकांपासून वेगळं राहावं लागेल, लोकांपेक्षा जास्त चांगलं करावे लागेल, तेव्हा कुठे तुमची वेगळी ओळख निर्माण करू शका. यासाठी मित्रांनो, बदलाव तर तुम्हाला लागेल. जर तुम्हाला तुमची एक ओळख हवी असेल तर गर्दीपासून तुम्हाला वेगळं व्हावंच लागेल. कारण जो माणूस स्वतःला बदलण्याची ताकद ठेवतो तो जगाला बदलण्याची ताकद सुद्धा ठेवतो. आणि जो स्वतःला बदलायला घाबरतोय, जो स्वतःचं आयुष्य बदलू शकत नाही, तो जगाला काय बदलून दाखवणार आणि जगाला काय दाखवणार की तो काय करू शकतो. तर जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा वाईट काळ सुरू आहे, काही चांगले होत नाही, तर मित्रांनो हे लक्षात ठेवा की जो सामना करू शकतो वाईट वेळ त्याच व्यक्तीकडे येते. कारण जोपर्यंत तुम्ही संघर्ष करत नाही, कठीण वेळेचा सामना करत, तोपर्यंत तुम्हाला तुमच्या मेहनतीची आणि यशाची किंमत मिळणार नाही. ज्याने अपयश पाहिलं नाही तो यशाचा आनंद घेऊ शकत नाही. आणि जर तुम्ही संघर्ष पाहिला असेल, कठीण वेळेचा सामना केला असेल, तर एक यशस्वी व्यक्ती बनल्यानंतर तुम्ही नक्कीच हे सांगाल, माझ्या यशामागे सर्वात मोठा हात कोणाचा नसेल तर तो माझ्या वाईट वेळेचा, माझ्या कठीण वेळेचा होता. जर ती कठीण वेळ माझ्यासमोर आली नसती तर मी कधी इथपर्यंत पोहोचू शकलो नसतो. कारण अडचणी तुम्हाला खाली पाडण्यासाठी नाही, ते तुम्हाला उभे करण्यासाठी आणि मजबूत करण्यासाठी येतात. अडचणीच तुम्हाला सांगतात की तुमची शक्ती काय आहे, तुमची क्षमता काय आहे, तुम्ही काय करू शकता. तर मित्रांनो, जर यश मिळवायचं असेल तर बाहेर पडा, धक्के खा, प्रत्येक त्या परिस्थितीचा सामना करा जे तुम्हाला कठीण वाटते, प्रत्येक ते काम करण्याचा प्रयत्न करा ज्याची तुम्हाला भीती वाटते. ठिकाणी बसू नका. यश आपोआप चालत येणार नाही. यशस्वी होण्यासाठी कोणताही शॉर्टकट नाही. वेळ चांगला किंवा वाईट नसतो. वेळेला मेहनत करून चांगलं करावं लागतं. संघर्ष तर असाच सुरू राहील, पण इतिहास तेच रचतील जे डगमगले नाहीत, जे थकून थांबले नाहीत, जे जिंकल्याशिवाय थांबले नाहीत. तुमच्या आयुष्याला कधीही सोपे समजू नका, कारण तुम्ही सेट केलेल्या ध्येयापर्यंत पोहोचण्याचा रस्ता सोपा नसणार आहे. तो काट्याचा प्रवास असणार आहे. पण जर तुमच्यात काहीतरी करून दाखवण्याची जिद्द असेल तर तुम्ही तयार केलेल्या रस्त्यावर चालून सुद्धा एक नवा इतिहास लिहून दाखवा. कारण तुम्ही तुमचा विजय निश्चित करण्यासाठी स्वतःला बदललेला आहे. तुम्ही तुमच्या लक्ष्यांपर्यंत पोहोचण्यासाठी शिस्त, वेळेचं व्यवस्थापन, सकारात्मक दृष्टिकोन आणि सातत्याने मेहनत करून तुमचा आत्मविश्वास आणि ध्येय टिकवून ठेवला आहे.
तुमची जिंकण्याची आग तुम्ही तेवण ठेवली आहे आणि जेव्हा तुम्ही स्वतःच्या आयुष्यासाठी इतके कठोर व्हाल, स्वतःमध्ये इतका बदल कराल, तेव्हा ते जग सुद्धा तुमचं यश पाहून थक्क होईल. तुमची किंमत, तुमचा आत्मविश्वास आणि तुमचे विचार असे ठेवा की तुम्हाला विचारण्यापूर्वी, तुम्हाला भेटण्यापूर्वी लोकांना एकदा विचार करावा लागेल. यासाठी स्वतःला इतकं बदलून टाका की तुमची मेहनत, तुमचं समर्पण, तुमचा आत्मविश्वास पाहून जग थक्क होईल. तुमच्या स्वप्नांना अशा प्रकारे पूर्ण करा की तुम्ही एक आदर्श बनाल. लोक तुमचं उदाहरण देऊ लागते की यार, त्यांच्यासारखं बनायचं आहे. आणि तोच दिवस असेल जेव्हा तुम्ही जगात देशाचं नाव रोशन कराल आणि जग सुद्धा तुमचं यश पाहून थक्क होईल. धन्यवाद.